नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी करते मटर पनीर, एकदम सोप्या पद्धतीचं आहे आणि खरंच खूप भारी होतं. तर चला सुरुवात करूया. इथे बघा, मी काही साहित्याची अगोदर तयारी करून घेतली होती. इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेत, जे मी रफली कापून घेतलेत मोठे मोठे. आणि इथे एक हिरवी मिरची घेतली, सात ते आठ लसूण पाकळ्या आहेत, एक इंच आलं घेतलं आहे, दोन छोटे टोमॅटो जे मोठे मोठे कापून घेतलेत. आता हे झालं आपलं मटर पनीरचं सगळं साहित्य. आता वाटण तयार करूया. वाटण तयार करण्यापूर्वी तुम्हाला इथे मी पनीर दाखवून घेते. मी पनीर इथे बघा पॅकेटचं मागवलेलं आहे आणि हे फ्रोझन मटार घेतलेत. पाऊण वाटी फ्रोझन मटार आहे, वजनी प्रमाणात एक शंभर ग्रॅम मटार असतील. आणि हे जे पनीर आहे दोनशे ग्रॅम आहे. आधी वाटण करायच्या अगोदर मी इथे पनीर चिरून घेते, जरा मोठे मोठे काप करून घ्यायचे, हवा तो आकार आपण देऊ शकतो. तर इथे बघा मस्त ताजं पनीर आहे आणि मी क्यूबमध्ये कापते बघा. मी इथे पहिल्यांदाच आहे ना या मटर पनीरमध्ये ना काजू वगैरे असं काही पेस्ट वापरणार नाही आहे. फक्त कांदा, टोमॅटो आणि लसूण, मिरची आपल्याला एवढंच वापरायचं आहे. याच्यामध्येच ग्रेव्ही तयार करायची आहे. तर इथे माझे पनीरसुद्धा कापून झाले आहेत बघा, एका प्लेटमध्ये काढून घेते सगळं पनीर. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये ना सर्वात आधी मी आलं लसूण पेस्ट तयार करते. लसूण सुरुवातीला घालून घेतलं आहे भांड्यामध्ये आणि मग आलं, याचे छान बारीक पेस्ट तयार करायची आहे. आलं लसूण पेस्टसोबत मी बाकीच्या ज्या प्युरी करायच्या होत्या त्यासुद्धा तयार केल्या आहेत. कांदा जेवढा मी दाखवलेला तेवढा छान मिक्सरमध्ये फिरवून घेतला. टोमॅटो पण चांगले मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत. प्युरी तयार करायची म्हणजेच. आता इथे मी कढई ठेवली आहे. कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये गरजेपुरतं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं याच्यामध्ये आता तेजपान घातले, छोटं तेजपान मी जे तोडून घेतलं आहे, तीन लवंगा घातल्या, चार काळी मिरी आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. आता छान थोडंसं परतून घेऊया हलक्या हाताने आणि गॅस मंद ठेवलेला, एकदम स्लो ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये हे थोडंसं परतून झालं आहे, कढीपत्त्याची पानंसुद्धा घातली, हलकी तीसुद्धा परतून घेते. तयार केली संपूर्ण आले लसूणची पेस्ट आहे ती सगळी घालायची याच्यामध्ये आणि आलं लसूण पेस्ट चांगली परतवायची आहे. सगळं कच्चा वास आहे तो आलं लसणाचा मी इथे तेलामध्ये छान परतून घेऊन तो काढून घेणार आहे. आणि हे बघा आलं लसूण पेस्टसुद्धा चांगली परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये कांद्याची जे प्युरी तयार केलेली ती घालायची आहे आणि ही जी प्युरी आहे कच्ची आहे, जे काही आपण साहित्य वापरतो सगळं कच्चं आहे, असंच वाटण तयार केलं आहे. त्यामुळे तेलात आहे ना चांगलं सात ते आठ मिनिटं परतून घ्यायचं चांगलं.
चांगलं तेल सुटेपर्यंत मी ही कांद्याची जी प्युरी आहे चांगली परतून घेतली. मगच याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घातलेली आहे. टोमॅटोची प्युरीसुद्धा तेल सुटेपर्यंत चांगली मिक्स करायची, छान परतून घ्यायची. हे बघा असा रंग झाल्यावर आता याच्यामध्ये ना मसाले घालायचे आहेत. एक छोटा चमचा हळद घातली आणि हा घरगुती जो मालवणी मसाला आहे आपल्याकडे, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही लाल तिखट, धनेपूड आणि जिरेपूड घालू शकता आणि नंतर मग गरम मसाला. तर इथे मी एक चमचाभर आमा मालवणी मसाला घातला आहे आणि चवीप्रमाणे मीठ, थोडंसं पाणी घातलं आहे. प्युरी अजून आपल्याला चांगली सगळी जी प्युरी आहे मटर पनीरची ती चांगली शिजवून घ्यायची बघा. आणि दोन मिनिटे परतवले. आता झाकण ठेवते. मंद आचेवर मी झाकण ठेवलं होतं, तर झाकण उघडूया. फक्त दोन मिनटासाठी झाकण ठेवलेलं. आता एक हिरवी मिरची घालते, जास्त तिखट नको आहे त्यामुळे एकच घालते. आणि थोडंसं गरम पाणी आहे ना, एक अर्धा ग्लास घालायचा. पुन्हा एकदा ही सगळी प्युरी आहे ना तयार केलेली मटर पनीरची चांगली शिजवायची आहे, कारण सगळं कच्चं आहे. तर पाणी घालून अजून एकदा मी चांगला ना मसाला हा जो तयार केला आहे मटर पनीरचा दोन मिनटं झाकण ठेवून परत एकदा शिजवून घेतला. हे बघा तेल चांगलंच सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये ना एक छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातली. चांगलं पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आता हे फ्रोझन मटार आहेत, हे पटकन शिजतील, अर्धे शिजलेलेच असतात त्यामुळे. तर हे सुद्धा घातल्यानंतर थोडा वेळ मी परतून घेतलं आणि मग याच्यामध्ये ना पनीर घातलेलं आहे. पनीर पण बघा अजिबात चिवट होणार नाही. तुमची भाजी संपूर्ण तयार झाली तरी ती चिवट होणार नाही किंवा ते वातड होतं बघा तसं नाही होणार, एकदम सॉफ्ट नरम असं राहील ते पनीर भाजीमध्ये. तर हे पनीर घातल्यानंतर पण बघा मी चांगलं मिक्स केलेलं आहे एक मिनटासाठी. काही वेळ झाकण न ठेवता गॅस मंदच ठेवलेला आणि असंच बघा ही सगळी जी भाजी आहे ना शिजू दिली. आणि आता याच्यामध्ये ना गरम पाणी घातलं आहे, एक पाऊण ग्लास मी गरम पाणी घातलं आहे. आपल्या गरजेनुसार घालायचं, जर तुम्हाला पातळ करायची असेल भाजी तर तेवढं पाणी घालायचं. तर मी इथे थोडीशी सुकवून घेणार आहे. आता याच्यामध्ये कसुरी मेथी घालते बघा, हातावर मस्त क्रश करायची आणि याच्यामध्ये मिक्स करायची. जर तुम्हाला याच्यावर अजून चांगली भाजी करायची असेल छान तर याच्यामध्ये क्रीमसुद्धा तुम्ही घालू शकता किंवा मलाई घाला दुधावरची. परत एकदा मी कसुरी मेथी घातल्यानंतर ना फक्त दोन मिनटासाठी झाकण ठेवलं आणि सगळं परत एकदा चांगलं शिजवलं. आणि हे बघा मस्त अशी आपली भाजी तयार आहे मटर पनीरची. हॉटेलला जशी मिळते त्याहीपेक्षा खूपच भारी झालेली आहे. आणि आता याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालते बारीक चिरलेली आणि गॅस मी आता बंद करून घेणार आहे. तर अशा प्रकारे बघा मी मटर पनीर इथे बनवलेलं आहे. चला सर्व करूया. तुम्हाला जर ही रेसिपी आणि ही केलेली पद्धत जर आवडली असेल मटर पनीरची तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.